पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंचाचे वाहनातून गावाकडे जात असताना सोमवारी दुपारी वाहन अडवून भर रस्त्यातून अपहरण करून त्यांचा खून केल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती कळताच मस्साजोग ग्रामस्थांनी पोलीस ठाण्यासमोर व उपजिल्हा रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. या घटनेनं तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. तालुक्यातील मस्साजोग ग्रामपंचायतचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख हे त्यांचे आतेभाऊ शिवराज देशमुख हे दोघे सोमवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास त्यांच्या टाटा इंडिगो गाडीतून मस्साजोगकडे जात होते. त्यावेळी शिवराज देशमुख हे कार चालवित होते. केहून मस्साजोगकडे जात असताना डोणगाव फाट्याजवळ असलेल्या टोलनाक्याजवळ एका काळ्या रंगाची स्कॉर्पिओ त्यांच्या वाहनासमोर आडवी लावली. त्या स्कॉर्पिओतून सहा जण खाली उतरले. त्यातील एकाने दरवाजाची काच दगडाने फोडून कारमध्ये पाहिलं व दुसऱ्या डाव्या साईडच्या बाजूला जाऊन सरपंच संतोष देशमुख यांचा दरवाजा उघडून त्यांना खाली ओढून लाकडी काठीने मारहाण केली. अज्ञात अपहरणकर्त्यांनी त्यांना सोबत आणलेल्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये त्यांना बळजबरीनं बसवून केज शहराच्या दिशेनं भरधाव वेगात निघून गेले. या प्रकरणात सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यासाठी वापरलेली काळ्या रंगाची स्कॉर्पिओ ही सुदर्शन घुले, राहणार टाकळी, तालुका केज यांची असल्याची माहिती आहे. सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. त्यावर एन सी पी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे यांचा सत्ताधाऱ्यांवर थेट आरोप आहे.
घटनेच्या पाठीमागे आहे.
या माझ्या बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग या गावचे सरपंच जे आहेत संतोष देशमुख यांचा आत्ता डायरेक्ट मृत्यू झालेला आहे. त्यांना दुपारी तीन वाजता केजच्या टोल नाक्यावरून उचललं गेलं, त्यांचं अपहरण केलं गेलं आणि त्यांना केज तालुक्यातील दहिटणा या गावी त्यांचा मृतदेह साडेसहा वाजता टाकला असा एक माहिती कळती. त्याच्यानंतर मला ही माहिती तशी साडेतीन चार वाजता कळालेली होती. मी त्या तेव्हापासून एस पींना फोन लावतोय. पोलीस एस पी जे आहेत ते फोन माझा स्वतःचा फोन माझ्या स्वतःच्या फोनहून उचलला जात नाही, माझ्या पी एकडून लावला तरी उचलला जात नाही आहे.
तिथं जे पी आय आहेत महाजन, त्यांच्याशी मी आता बोललेलो आहे आणि या घटनेचा मी पहिल्यांदा निषेध करतो. बीड जिल्ह्याचा खासदार या नात्यानं अशा ज्या घटना घडतात ह्याच्या पाठीमागे ह्याचा करता धरता कोण आहे? कारण एका तरुण सरपंचाचा तो पाच वर्षे मागच्या काळापासून उपसरपंच होते, आता सरपंच आज तागा आहेत, चालू सरपंच आहेत. मसाजोग गावचे एवढ्या मोठ्या गावचे ते सरपंच असणारा, ॲक्टिव्ह कार्यकर्ता असणारा हा मुलगा, ह्याला जर उचलून याचं अपहरण करून याचा खून केला जातो डायरेक्ट, ही बाब निंदनीय आहे आणि याची मी म्हणजे निषेध करतो. आणि तात्काळ ज्या ज्यांनी ही घटना केली त्या आरोपीला अटक केली पाहिजे प्रशासनानं, अशी मी प्रशासनाकडे, पोलीस यंत्रणेकडे मागणी करतोय. पण पोलीस यंत्रणा रिस्पॉन्स देत नाहीये.
पण याच्या पाठीमागे कारण काय हे कळालंय?
नाही, याच्या पाठीमागचं कारण असं प्राथमदर्शी असं कळतंय की तिथं विंड मिल म्हणजे त्या पवनचक्क्याच्या ज्या टावर बसवले उभे केलेले आहेत त्याचे एक सबस्टेशन आमच्या मसाजोग गावी आहे. तिथल्या काही लोकांना त्या पवनचक्कीवाल्याच्या खंडणी घेणे वगैरे असे प्रकार आमच्या बीड जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी घडतात आणि त्याच्यातून त्याच्या सूत्रधार कुठेतरी वेगळ्याच बाजूतून कुणीतरी एक प्रमुख माणूस असतो, त्याचे कॉन्टॅक्ट असतात, त्यांचे मोबाईल कॉन्टॅक्ट डिटेल्स घेतले पाहिजेत. मी उद्याच्याला हाऊसला सुद्धा हा विषय कसा उचलता येईल हे बघणार आहे. आणि हे पवनचक्कीच्या वादातून खंडणी रूपातून त्याचा खून केलेला आहे.
बरं. परंतु हे पॉलिटिकल म्हणजे की राजकीय याला काय अँगल आहे असं वाटतंय का?
नाही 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 याला राजकीय अंग नाहीये, पण राजकारणीची प्रवृत्ती ह्याच्या पाठीमागे आहे. राजकीय अंग असायचं काही कारण आहे? राजकीय आज कुणाचं सरकार आलं, कुणी सत्तेत येतात म्हणून जर आमच्या लोकांचे खून केले जात असतील तर ती बाब अतिशय निंदनीय आहे. कारण याला राजकारणाचं वळण देण्यासारखा विषय मला नाही वाटणार, पण राजकीय शक्ती नक्की या गोष्टीच्या पाठीमागे आहे. यांनी पाठबळ द्यायचं काम करतात. ह्या ज्या लोकांनी केलं या लोकांचे लवकरात लवकर तपास करून त्या लोक कुणाचे संबंधित आहेत आणि त्यांचे कॉल लेटर घेतले पाहिजेत आणि कॉल डिटेलमधून जे कोण त्याच्या पाठीमागं आहे त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. तीनशे दोनचा गुन्हा होईल, खंडणीचा गुन्हा होईल, पण जे कोणी पाठीमागे आहेत, आमच्याकडे खोटे गुन्हे केले जाते, त्या खऱ्या गुन्ह्याला तरी न्याय बीड जिल्ह्यात एस पी आणि पोलीस यंत्रणा देणार का, हा माझ्या तुमच्या दृष्टीतून मला महत्त्वाचा प्रश्न विचारायचा.
याच्या पाठीमागे सत्ताधारी मधले कोणी आहेत का?
नाही, मला याच्या पाठीमागं कोण आहे असं आज प्रथमदर्शी मी दिल्लीत आहे, आज मी Maharashtra त पण नाही किंवा माझ्या जिल्ह्यात पण नाही आहे. मी आज सेशन चालू असल्यामुळे इथे दिल्लीत आहे, त्याच्यामुळे मला याच्या पाठीमागं कोण नाही. पण ही एवढी कुणाची ताकद वाढती म्हणजे ही कसं एवढी डेअरिंग यांच्यात येते या लोकांमध्ये की डायरेक्ट उचललं जात आहे दिवसा दुपारी. असं जवळजवळ तीन गाड्या आहेत, त्याची स्वतःची फोर व्हीलर आहे स्कॉर्पिओ, ती फोडली जाते आणि त्याला गाडीतून उचलून किडनॅप केलं जात आहे. तिथून नेऊन वीस पंचवीस तीस किलोमीटरवर त्याला डायरेक्ट मारलं जाते, खून करून त्याला टाकली जाते त्याची बॉडी. म्हणजे एवढी डेअरिंग वाढती ही कुणाच्या तरी खूप वरदहस्त असल्याशिवाय करायची डेअरिंग नाहीये. ही बीड जिल्ह्यातलं हे बिहार करायचं काम या लोकांनी केलेलं आहे, त्याच्यामुळे याला कुठंतरी कंट्रोल झाला पाहिजे. पोलीस यंत्रणेनं लवकर लवकरात लवकर याच्यावर कंट्रोल करून ही जो काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण माझ्या तालुक्यात होतोय ह्या सर्व गोष्टीला लवकरात लवकर हँडल केलं पाहिजे आणि पोलिसांनी लवकर खरा तो गुन्हेगार समोर आणला पाहिजे, ह्याच्या पाठीराख्याला सुद्धा समोर आणलं पाहिजे.